Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, धर्मादाय आयुक्तालय याच्यामध्ये बऱ्याचशा पदांसाठी वेकन्सी आलेली तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्याच्यामध्ये निरीक्षक हे देखील एक पद आहे आणि त्याच्यासाठी ज्या नंबर ऑफ वेकन्सीज आहेत सर्वात जास्त आहेत. मग या पदासाठी एक्झॅक्टली पात्रता काय असणं आवश्यक आहे, त्या पदासाठी तुम्हाला वेतन किती मिळणार आहे, तसेच तुमची किती एज लिमिट असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकताय किंवा वयोमर्यादा काय असणार आहे आणि अभ्यासक्रमावरती तर डिटेल व्हिडिओ याआधी पण बनवलेला आहे. तर या सगळ्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच धर्मादाय आयुक्तालयाची जी फॉर्म फिलिंगची डेट होती ती देखील एक्सटेंड झालेली तुम्हाला माहिती असेल. आणि आता आपण जी आहे निरीक्षक पद या पदासाठी पात्रता, वयोमर्यादा, अभ्यासक्रम आणि वेतन काय आहे हे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ते सगळं जाणून घेण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये धर्मादाय आयुक्तालय याच्यामध्ये जी काही डिफरंट पदं आहेत जसं की निरीक्षक आहे, वरिष्ठ लिपिक आहे, लघुलेखक उच्च श्रेणी, निम्न श्रेणी या पदांसाठी वेकन्सी जी आहे ती डिक्लेअर झालेली होती. तर त्याच्यासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जो पण तुमचा सिलेबस आहे धर्मादाय आयुक्तालयाने डिक्लेअर केलेला त्याच्या अकॉर्डिंगली बॅच जी आहे ती डिझाईन केलेली आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज जे आहेत त्या देखील प्रोव्हाइड केले जाणार आहेत. ठीक आहे. आणि सध्या ऑफर आहे, तर यापैकी कोणती पण बॅच जी आहे तुम्ही two thousand five hundred rupees मध्ये परचेस करू शकणार आहात. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. ठीक आहे. तर आता आपण जाणून घेणार आहोत की निरीक्षक या पदासाठी पात्रता, वेतन वगैरे काय असणार आहे. तर बघा, धर्मादाय आयुक्तालय या धर्मादाय संघटनेच्या गट ब आणि गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवे प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात येत आलेली होती. आणि मग त्याच्यासाठी बघा आपण बघत आहोत की त्यामध्ये विधी सहाय्यक, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक या सर्व पदांसाठी जी वेकन्सी आहे एकशे एकोणऐंशी पदांची वेकन्सी जी आहे ती टोटल डिक्लेअर झालेली होती. त्याच्यामध्ये लक्षात घ्या, निरीक्षक या पदासाठी आपण बघत आहोत तर निरीक्षक या पदासाठी एस थर्टीनच्या अकॉर्डिंगली पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढं वेतन जे आहे ते देण्यात येणार आहे जर तुमची एक्झाम क्लिअर झाली ही. आणि या हे जे निरीक्षकचं पद आहे त्या पदासाठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर तुम्हाला वेतन जे आहे एस थर्टीनच्या अकॉर्डिंगली पस्तीस हजार चारशे ते अकरा हजार एक लाख बारा हजार चारशे एवढं वेतन तुम्हाला मिळू शकणार आहे. आणि वेकन्सी किती आहेत तर एकशे एकवीस एवढ्या वेकन्सी असणार आहेत. ठीक आहे. पुढे वरिष्ठ लिपिक हे जे पद आहे गट क च असणार आहे. एस एटच्या अकॉर्डिंगली पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढे तुम्हाला सॅलरी त्याच्यामध्ये मिळणार आहे. आणि एकतीस पदांसाठी वेकन्सी आहे ती आलेली आहे. गट ब मधलं लघुलेखक कनिष्ठ श्रेणी हे एक पद आहे, त्याच्यासाठी जे वेतन श्रेणी आहे ती एस फिफ्टीनच्या अकॉर्डिंगली एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे एवढं आहे आणि बावीस पदं आहेत त्याची. त्यानंतर गट ब चं लघुलेखक उच्च श्रेणी हे एक पद आहे. एस एस सिक्स्टीनच्या अकॉर्डिंगली चव्वेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे एवढं वेतन तुम्हाला मिळू शकणार आहे आणि त्याची दोन पद आहेत. आणि विधी सहाय्यक हे एक पद आहे. एस फिफ्टीनच्या अकॉर्डिंगली एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे एवढं वेतन तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे आणि त्याची तीन पदं आहेत. तर सध्या आपण निरीक्षक पदासाठी बघत आहोत, म्हणून निरीक्षक या पदासाठी एकशे एकवीस वेकन एकशे एकवीस नंबर ऑफ वेकन्सी आहेत, म्हणजे एकशे एकवीस पदांसाठी वेकन्सी जी आहे डिक्लेअर झालेली आहे. आणि एस थर्टीनच्या अकॉर्डिंगली निरीक्षक या पदासाठी तुम्हाला पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढं वेतन जे आहे ते मिळणार आहे. ठीक आहे, मला वाटतं ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याचा जो दिनांक होता तो दहा तीन ऑक्टोबर होता, पण तो एक्सटेंड होऊन पुन्हा सहा की सात ऑक्टोबर झालेला होता. ठीक आहे, तर आणि या रिगार्डिंग तुम्हाला कोणताही डाऊट असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, तो आहे seven nine nine six zero six five eight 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 असा त्यांचा हेल्पलाईन नंबर आहे. जर तुमचे काही टेक्निकल प्रॉब्लेम असतील, टेक्निकल डाऊट्स असतील तर तुम्ही या हेल्पलाईन नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय धर्मादाय आयुक्ताला आयुक्तालय. ठीक आहे, तसेच लक्षात घ्या आणखी त्यांनी हेल्पलाईन नंबर इथे नमूद देखील केलेले आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत की निरीक्षक हे जे पद आहे त्याच्यासाठी एकूण जागांची विभागणी कशा पद्धतीने केलेली आहे, कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा ज्या आहेत त्या राखीव आहेत. तर लक्षात घ्या, टोटल एकशे एकवीस पदांपैकी अनुसूचित जातीसाठी तेरा जागा ज्या आहेत त्या राखीव आहेत, अनुसूचित जमातीसाठी सहा सात जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत. त्याच्यानंतर विमुक्त जातींसाठी चार जागा आहेत, त्यानंतर एन टी बी साठी तीन आहेत, एन टी सी साठी पाच आहेत आणि एन टी डी साठी दोन जागा आहेत. इतर मागास प्रवर्ग जो आहे त्यांच्यासाठी अठरा जागा रिक्त आहेत. त्यानंतर विमा प्र जे आहेत त्यांच्यासाठी दोन आहे आणि बाकीचा जो मागास वर्ग आहे त्यांच्यासाठी पंधरा आहेत. अतिदुर्बल घटक जे आहेत त्यांच्यासाठी पण पंधरा जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत, राखीव आहेत. एकूण आरक्षित पद जी आहेत ती चौऱ्याऐंशी आहेत एकशे एकवीस मधली आणि अराखीव म्हणजे ओपन, कम्प्लिटली ओपन कॅटेगरी मधून किती आहेत तर सदोतीस पदं जी आहेत ती रिक्त आहेत. तर एकूण पदं ही एकशे एकवीस आहेत. त्याच्यामध्ये महिला सर्वसाधारण पदं आहेत, महिला, खेळाडू, माजी सैनिक, पदवीधर, अंशकालीन कर्मचारी तसेच प्रकल्पग्रस्त यांच्यासाठी पदं जी आहेत ती तुम्हाला त्याचं ती देखील राखीव आहेत. ठीक आहे, आणि आता बघूयात की याच्यामध्ये अर्हता आणि पात्रता म्हणजे तुमची तुम्हाला हा प्रश्न आहे की फॉर्म आम्ही भरलेला आहे पण आमची शैक्षणिक पात्रता योग्य आहे का, तर शैक्षणिक पात्रता काय असणार आहे बघा, तर उमेदवाराने पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतीही उच्च अर्हता धारण केलेली असावी. म्हणजे सिम्पली तुमच्याकडे कोणतंही ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं असेल, मग ते सायन्स मधून असू द्यात, आर्ट्स असू द्यात, कॉमर्स, कोणतंही ग्रॅज्युएशन तुमचं जर कंप्लीट असेल तर तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकताय. आयदर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे, तुमच्याकडे पुढे काही मास्टर्स डिग्री असला तरी देखील चालणारच आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये जे काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे ते असणार आहे की तुमची कोणतीही कोणतीही डिग्री तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर एकूण जी काही पदं आहेत त्याच्यामध्ये राखीव पदं किती आहेत ते आपण बघितलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे ते पण बघितलेलं आहे. आता जे एज क्रायटेरिया काय आहे ते बघा. निरीक्षक या पदासाठी जर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून फॉर्म फिलअप फिलअप करत असाल तर तुमचं वय हे अठरा ते अडोतीस याच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडोतीस वर्ष एवढा एजचा क्रायटेरिया त्यांनी दिलेला आहे. मागासवर्गीयांमधून भरत असाल तर त्रेचाळीस वर्ष हा एजचा क्रायटेरिया आहे. तसेच बाकी सर्वच मागासवर्गीयांना त्रेचाळीस वर्ष दिलेला आहे. सैनिकी सेवेचा कालावधी जर असेल तुमच्याकडे किंवा तो काही एक्सपिरियन्स असेल तर प्लस थ्री वर्ष जे आहे एक्सटेंड होणार आहे. आणि त्याच्यानंतर दिव्यांग उमेदवार किंवा माजी सैनिक असाल तर पंचेचाळीस वर्षापर्यंत हा एज क्रायटेरिया जो आहे तो तुमच्यासाठी असणार आहे. म्हणजे ओपन कॅटेगरी स्टुडंट्सना अठरा ते अडोतीस वर्षापर्यंत जर तुमचं एज असेल तर तुम्ही हा फॉर्म जो आहे फिलअप करू शकताय. इतर मागासवर्ग कोणताही असतील तर त्याच्यामधून फॉर्म फिलअप करत असाल तर तुमचं एज फोर्टी थ्री असणं गरजेचं आहे. माजी सैनिक किंवा दिव्यांग उमेदवार असाल तर पंचेचाळीस पर्यंत एज असेल तरी देखील तुम्ही फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकणार आहात. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण बघितलेलं आहे की निरीक्षक या पदासाठी किती वेकन्सीज आहेत, तसेच कोणत्या राखीव गटासाठी किती पदं आहेत हे देखील आपण बघितलेलं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला वेतन श्रेणी किती मिळणार आहे ते बघितलेलं आहे. शैक्षणिक पात्रता काय आहे हे देखील बघितलेलं आहे. आणि तुमचा जो काही सिलेबस आहे त्याच्यासाठी ऑलरेडी वेगळा व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ पण बघून घ्यायचा आहे. म्हणजे निरीक्षक या पदासाठी तुम्हाला एक्झॅक्टली कोणता सिलेबस स्टडी करायचा आहे, धर्मदाय आयुक्तालयाने एक्झॅक्टली काय सिलेबस तुमच्यासाठी डिक्लेअर केलेला आहे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन ऑलरेडी तुम्हाला दिलेली आहे. बाकी जे काही पात्रता असेल, वेतन श्रेणी आहे, या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर बघा, तसेच धर्मदाय आयुक्तालयामध्ये ही जे काही डिफरंट पदं आहेत, निरीक्षक आहे, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक, उच्च श्रेणी, निम्न श्रेणी, या सर्वांसाठी नवीन बॅचेस अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. आणि त्यामध्ये पण जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जाणार आहे, सिलेबस कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या पण तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर दिलेला आहे eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. तर बघा, अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.